विशाळगडावरील नवीन वनस्पतीला छत्रपती शिवरायांचे नाव. नमस्कार, SambhajinagarKar पॉडकास्टमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या विशेष एपिसोडमध्ये आपण चर्चा करूया विशाळगडावर सापडलेल्या एका नवीन वनस्पती प्रजातीबद्दल, ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात आले आहे. हा कार्यक्रम आपल्या गडकोटांच्या वारशाचे आणि शिवरायांच्या महत्त्वाचे प्रतिबिंब आहे. प्रकरणाची सुरुवात. विशाळगडावर शोधलेल्या या नवीन वनस्पती प्रजातीला कंदील पुष्प वर्गातील सेरोपेजिया शिवरायीना असे नामकरण करण्यात आले आहे. हे नामकरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती अनोखी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करण्यात आले आहे. संशोधन आणि शोध. विशाळगडावर या नवीन प्रजातीचा शोध लावणारे संशोधक कोल्हापूरच्या न्यू कॉलेजमधील अक्षय जंगम, रतन मोरे आणि डॉक्टर निलेश पवार, चांदवड नाशिक येथील डॉक्टर शरद कांबळे, तसेच शिवाजी विद्यापीठातील प्रा डॉक्टर एस आर यादव आहेत. त्यांनी सहा वर्षांच्या अभ्यासातून ही प्रजाती शोधली आहे. आंतरराष्ट्रीय दखल. या संदर्भातील शोधनिबंध न्यूझीलंड येथून प्रकाशित होणाऱ्या फायटोटॅक्सा या आंतरराष्ट्रीय नियतकालिकात नुकताच प्रकाशित झाला आहे. या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने प्रथमच एका वनस्पतीच्या प्रजातीला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आहे. संशोधकांचे मत. संशोधकांनी सांगितले की विशाळगडावरील कंदील पुष्प वर्गातील ही नवीन वनस्पती आढळली असून तिची संख्या मर्यादित आहे. मात्र गडाच्या आसपासच्या डोंगररांगांमध्ये सुद्धा ही प्रजाती आढळण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रति कृतज्ञता. या नवीन प्रजातीला छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्याचे कारण म्हणजे शिवरायांनी सह्याद्रीमध्ये स्वराज्याची स्थापना केली होती. त्यांच्या आज्ञापत्रात गडकोट आणि जंगलांचे संरक्षण करण्याचे आवाहन केले होते. त्यांनी गडकोटांच्या माध्यमातून वनस्पतींसाठी संरक्षित क्षेत्रे राखली होती. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज जैवविविधता संवर्धनाच्या बाबत किती अग्रेसर होते हे स्पष्ट होते. धन्यवाद SambhajinagarKar Podcast ऐकण्यासाठी. विशाळगडावरील या नवीन प्रजातीच्या नावातून छत्रपती शिवरायांच्या प्रती व्यक्त करण्यात आलेल्या कृतज्ञतेचा हा अनोखा किस्सा ऐकून आपल्याला आनंद झाला असेल. पुढील एपिसोडमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सुरक्षित रहा आणि आपल्या गडकोटांच्या वारशाचे जतन करा. धन्यवाद.